नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह tarot रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey eight eight eight. तर आज आहे gudhipadva आणि गुढीपाडव्याच्या माझ्या सगळ्या सोल फॅमिलीला आणि माझ्या सगळ्या या आध्यात्मिक अशा परिवाराला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने काय संदेश आहे ते आपण बघूया. आजचा जो संदेश आहे तो ॲक्च्युली गुढीपाडव्याच्या निमित्ताने नववर्षासाठी कोणता संदेश आहे आणि तो जो संदेश आहे तो तुमच्यासाठी बघूया आपण. नववर्षासाठी कोणता महत्त्वाचा संदेश आहे? नववर्षासाठी किती छान संदेश आहे बघा. चैत्री नवरात्री सुरू होते आजच, आजच चैत्र नवरात्र सुरू होतंय आणि आजच या नवरात्रीला Mahakali तुम्हाला मेसेज देत आहेत. आणि आज खरंच सकाळपासून म्हणजे मी महाकालींशी खूप असं कनेक्टेड होत होते, तर महाकालींचीच ऊर्जा आहे तुमच्यामध्ये. जे स्पिरिच्युअल चेंजेस होत आहेत, खूप मेजर स्पिरिच्युअल चेंजेस होत आहेत आणि तुम्हाला जे काही स्वप्नांच्या माध्यमातून किंवा अगदी जी स्वप्न तुम्हाला पुसट पुसट पडत होती किंवा ज्याचा अर्थ कळत नव्हता त्या स्वप्नांमधून तुम्हाला खरा म्हणजे रिअल अर्थ तुम्हाला कळेल त्या स्वप्नांचा आणि अगदी स्पष्टपणे तुम्हाला दाखवले जातील. आणि अध्यात्माच्या एका प्रवासामध्ये पुढच्या टप्प्यावर तुम्ही प्रवेश करताय असा पण मेसेज आहे तुम्हाला. आणि महाकालींसारखंच सुंदर रूप तुमचं आहे आणि त्यांच्यासारखेच एक शक्ती शक्ती ऊर्जा तुमच्यामध्ये आहे जी तुमच्यामधून प्रवाहित होते आणि Mahakali तुम्हाला संदेश देतात की त्याच्याशी तुम्ही कनेक्ट व्हायचं आहे, कारण ती शक्ती तुम्हाला अजून अजून शक्तिशाली बनवणार आहे. तर या चै चैत्री नवरात्राला हाच महाकालींचा संदेश आहे. तुमच्या हृदयातील जी दीप आहे, जो दीप प्रवाहित होतोय, जो उजळतोय किंवा जो जे शब्द बाहेर पडतात किंवा एखाद्या स्पिरिच्युअल अवेकनिंग सुद्धा आहे, तर या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्यावर थोडंसं लक्ष द्याय देण्यासाठी Mahakali सांगतात, कारण खूप मोठे बदल तुमच्यामध्ये होत आहेत. तुमच्या आवरामध्ये, तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या थॉट्समध्ये आणि तुमच्या इन जनरल पूर्ण बॉडी सोलमध्ये सगळ्या तुमच्या पूर्ण चेंजेस होतात, स्पिरिच्युअल चेंजेस होतात. तर तुम्हाला थोडंसं हे करायला सांगतात, म्हणजे तुमचा प्रोटेक्ट आवरा तुमचा प्रोटेक्ट आहेच, पण थोडंसं प्रोटेक्शन घेण्यासाठी सांगतायत. आणि एक मोठा चेंज अनफोल्ड होतोय. तुमचं एक सत्य जे आहे, जे मातृत्व तुमच्यातलं आहे महाकालींसारखं, ते बाहेर येते. तुम्ही त्या मातृत्वाशी कनेक्ट होताय आणि म्हणूनच Mahakali तुमच्या आयुष्यात हा मेजर चेंज आणतायत. आणि हे चैत्री नवरात्र म्हणजे तुमच्या आयुष्यात एक मेजर स्पिरिच्युअल बदल आणि आध्यात्मिक प्रवासाकडे जाण्याचा एक पुढचा टप्पा सुरू होण्याची ऊर्जा जी आहे ती यामध्ये आहे आणि याच्याशी तुम्हाला कनेक्ट होण्यासाठी Mahakali सांगतात. Thank you, thank you so much. हा महाकालींचा मेसेज होता.